दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपली जी सिरीज चालू आहे मंत्रालय अभ्यास, तर त्यातील आजचा हा नवीन चॅप्टर, हा चॅप्टर तुम्हाला ऐकल्यानंतर समजेल की हा किती महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तर हा फक्त महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे म्हणून आपल्या दिव्यांग मित्रांनी किंवा मैत्रिणींनी विषय सोडून देणं हा महत्त्वाचा नाही आहे. तर हा विषय बघितला पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे अनुभव येईल किंवा त्या अनुभवाचा पुढच्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला उपयोग होऊ शकतो. त्याच्यामुळे माझी विनंती असेल की सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्याला जरी उपयोग नाही झाला त्याचा, तर आपल्या मित्रांना किंवा आपल्या मैत्रिणींना त्याचा उपयोग होऊ शकतो. तर तुम्हाला समजलं असेल की कोणत्या विषयाबद्दल बोलणार आहोत आपण किंवा कोणत्या खात्याबद्दल आपण बोलणार आहोत ते. तरीही सांगतो, आपण आज बोलणार आहोत महिला व बाल विकास मंत्रालयाबद्दल बोलणार आहोत आपण आज. तर याच्याबद्दल अभ्यास करणार आहोत किंवा याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. म्हणजे दिव्यांग महिलांना या महिला व बाल विकास मंत्रालयातून काय मिळतं, काय मिळत नाही किंवा काय मिळालं पाहिजे या बाबतीत आपण आज चर्चा करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण याच्यातून म्हणजे दिव्यांग महिला व बाल विकास मंत्रालय म्हणजे काय हे पहिला जाणून घेऊया. तर महिला व बाल विकास मंत्रालय म्हणजे ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या किंवा जन्मलेल्या मुली असतील, लहान मुली ते महिलांपर्यंत त्यांच्या ज्या काही संगोपनाचं किंवा त्यांच्या कल्याणाचं किंवा त्यांच्या सक्षमीकरणाचं किंवा त्यांच्या जे काही हेल्थचं किंवा त्यांच्या संगोपनाचं, हे सगळ्या निर्णय हे महिला व बाल विकास मंत्रालयातून घेतले जातात. तर हे महिला व बाल विकास मंत्रालय यांच्यासाठीच काम करतं, म्हणजे फक्त मुली आणि महिलांसाठी काम करतं. तर हे खातं आता सांभाळते कोण किंवा याचा पदभार कोणाकडे आहे, तर याचा पदभार आहे अजित पवार पक्षाचे, म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्राचे म्हणजे सुनील तटकरेजी यांचे कन्या आदिती तटकरेजी यांच्याकडे आहे. म्हणजे सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे खासदार, एकमेव खासदार केंद्रात आहेत आणि त्यांच्या कन्या या आमदार आहेत आणि या महिला व बाल विकास मंत्रालयाच्या मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री. तर या तुम्हाला माहिती असेल की एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा या महिला व बाल विकास मंत्रालयाचे मंत्री होत्या आणि त्यावेळेला त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय किंवा सगळ्यात मोठा निर्णय घेतला होता, तो म्हणजे लाडकी बहीण योजना आणण्याचा. तर लाडकी बहीण योजनेमधून दिव्यांग म्हणजे सगळ्या ज्या काय आपल्या महाराष्ट्रातील ज्या काही महिला आहेत तर त्या 2.5 कोटी महिलांपर्यंत 1,500 रुपये पेन्शन पोहोचवण्याचं काम केलं होतं यांनी, आदिती तटकरे यांनी. तर आता यातून दिव्यांग महिलांना काय मिळतं हे आपण पहिला जाणून घेऊया. तर दिव्यांग महिलांच्या जे काही शिक्षणाचं म्हणजे शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते, तर ती दिली जाते दिव्यांग महिलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी. परत दिव्यांग महिलांच्या कल्याणासाठीचं जे काही निर्णय असतात तर ते घेतले जातात थोडे थोडे. परत दिव्यांग महिलांच्या व्यवसायासाठी प्रयत्न केले जातात, दिव्यांग महिलांच्या हेल्थसाठी प्रयत्न केले जातात, म्हणजे औषध असतील किंवा दवाखान्यासाठीचे जे काही असेल तर हे मदत केली जाते किंवा निर्णय घेतले जातात वेगवेगळे.
इथून किंवा दिव्यांग महिला असतील त्यांच्यासाठी जे काही अंगणवाडीमधून जे काही खाऊ मिळतं तर त्याच्यामध्ये सुद्धा प्रावधान किंवा त्याच्यामध्ये सुद्धा अनुदान मिळालं जातं दिव्यांग महिलांना. तर या गोष्टी मिळतात. तर दिव्यांग महिलांना काय मिळत नाही आता चर्चा करूया आपण. तर दिव्यांग महिलांना या ज्या मी आता पहिला सांगितल्या ज्या दिल्या जातात तर त्या फक्त कागदावरती दिल्या जातात गोष्टी. तर त्या शेवटच्या महिलेपर्यंत, दिव्यांग जी शेवटची महिला गावामध्ये राहते, एखादी खेड्यामध्ये राहते, एखादी अशिक्षित महिला आहे, एखादी गरीब घरातली महिला आहे, तर दिव्यांग महिला आहे, तर तिला ते पोचत नाही आहे. मग ते शिष्यवृत्ती असेल, कारण ती महिला जर ती मुलगी किंवा ती महिला जर शिक्षणच घेत नसेल तर त्या शिष्यवृत्तीचा फायदा काय, किंवा त्या महिलेला किंवा त्या मुलीला अंगणवाडीतून किंवा आपल्या जे काही ह्याच्यातून आपल्याला जे काही धान्य असेल किंवा खाण्यासाठीचं जे काही पौष्टिक खाद्य असतं तर ते खाद्य मिळतं हे माहीतच नसेल, आवर्जून ते देत नसतील किंवा त्याचा दुसरा वापर केला जातो, दुसरीकडे वापर केला जातो, त्याच्यामुळे त्या गोष्टी तिला मिळत नाहीत. किंवा तिला व्यवसाय करण्यासाठीचं जे काही प्रशिक्षण लागतं, दिव्यांग महिलांना प्रशिक्षण किंवा कार्यशाळा लागतात, तर त्या कार्यशाळा घेतल्या जात नाहीत. किंवा मग दिव्यांग महिलांच्या जे काही सक्षमीकरणासाठी किंवा हेल्थसाठी जे काही मेडिकल मदत लागते तर ती मेडिकल मदत केली जात नाही. परत दिव्यांग महिलांना बिझनेसमन्स होण्यासाठी जे काही लोन द्यायला पाहिजे किंवा अनुदान दिलं गेलं पाहिजे तर ते दिले गेले जात नाही. तर या गोष्टी दिल्या गेल्या जात नाहीत. तर आता दिलं गेलं काय पाहिजे याच्या बाबतीत आपण चर्चा करूया. तर सुरुवात म्हणजे दिव्यांग महिलांना किंवा दिव्यांग मुलींना जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते अंगणवाडी किंवा बालवाडी किंवा पहिलीपासून ते जिथपर्यंत शिक्षण घ्यायचं तिथपर्यंत शिक्षण दिव्यांग महिला असतील, मुली असतील यांना फ्री केलं गेलं पाहिजे. फ्री केलं गेलं पाहिजेच. त्याच्यासोबतच जे काही त्यांना महाडीबीटीकडून जे काही स्कॉलरशिप मिळते तर ती स्कॉलरशिप ही दिली गेली पाहिजे. आणि जी काही महिला व बाल विकास मंत्रालयाकडून पण शिष्यवृत्ती दिली जाते दिव्यांग महिलांना, काय 2, 5, 10 हजारची दिली असेल तर ती दिली गेली पाहिजे. म्हणजे दोन्ही दिले गेले पाहिजे. महाडीबीटी जरी घेत असतील तर त्यांना दुसरं किंवा तिसरं ते शिष्यवृत्ती दिली गेली पाहिजे, जेणेकरून 5-10 हजार 5-10 हजार तिला जर मदतच होऊ शकते आणि तिच्या जे काही मेडिकल खर्चासाठी किंवा बाकीच्या ज्या काही तिच्या दैनंदिन गरजेच्या खर्च असतो तिचा, तर त्या खर्चासाठी त्याला फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आता महिलांच्यात किंवा जास्तीत जास्त महिलांच्यात कॅन्सरचं प्रमाण असेल किंवा बाकीच्या ज्या काही आजारांचं प्रमाण वाढत आहे तर त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण असेल किंवा त्यांना गायडन्स देणं असेल तर ते गायडन्स खूप कमी पडतं आहे. तर मग माझं आदिती तटकरेजींना विनंती आहे की हे प्रमाण दिव्यांग महिलांच्यात सुद्धा खूप वाढत आहे, कारण दिव्यांग महिलांच्याकडे तितक्याशा इक्विपमेंट्स नसतात किंवा तितक्याशा सुविधा नसतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बाकीच्या ज्या काही गोष्टी ज्या मिळायला पाहिजे तर त्या मिळत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतो, नाहक त्रास होतो आणि त्यांना दवाखान्यापर्यंत जाण्यासाठी खूप त्रास असतो किंवा जाता येत नाही लवकरात लवकर. सहजासहजी जितकं नॉर्मल व्यक्ती सहजासहजी सरकार दवाखाना असेल किंवा कुठेही जाऊ शकते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, तितकंही दिव्यांग महिला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे तिला जर महिन्यातून एकदा जर घरात येऊन तिची जर चेकअप सरकारी डॉक्टरांच्याकडून किंवा सरकारी ह्याच्यातून जर झाली तर बरं होऊ शकतं. कारण 80 ते 100% दिव्यांगत्व असणारी महिला ती बाहेरसुद्धा पडू शकत नाही घरातल्या, मग घरातनं बाहेरसुद्धा पडू शकत नाही किंवा हातरुणाला खिळून असते तर तिला जर तिथं येऊन जर मेडिकल हेल्थ मिळाली तर तिचं जे काही तिच्यापासून तिला जे आजाराचा त्रास होतोय तर त्या आजाराचा त्रास होणार नाही, तर त्या गोष्टी गेल्या गेल्या पाहिजेत. परत दिव्यांग महिलांना किंवा दिव्यांग मुलींना या विमा पॉलिसीमध्ये घेतलं गेलं पाहिजे. त्यांना किमान एक 5 लाखाचा किंवा 10 लाखाचा विमा उतरवला गेला पाहिजे त्यांच्या नावावरती. परत दिव्यांग महिला ज्या काही विवाह बंधनात अडकू इच्छितात, म्हणजे जर विवाह बंधनात जर अडकत असतील त्या किंवा लग्न करू इच्छितात तर त्यांना लग्नासाठी प्रोत्साहन म्हणून त्यांना किमान 1 लाख रुपये नॉर्मल व्यक्तीसोबत जर त्या लग्न करत असतील तर त्यांना किमान 1 लाख रुपये दिले गेले पाहिजेत. आणि जर त्या दिव्यांग महिला किंवा मुली जर लग्न करत असतील दिव्यांग व्यक्तीशीच तर त्याला किमान 2 लाख रुपये दिले गेले पाहिजेत अनुदान म्हणून, कारण त्यांच्या संसारासाठी किंवा त्यांचा संसार सुरू करण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. परत दिव्यांग महिला जर व्यवसाय करू इच्छितात तर त्या व्यवसाय करण्यासाठी सुद्धा दिव्यांग महिलांना किंवा मुलींना, मग ते 18 वर्षावरील दिव्यांग मुली असतील त्यांच्यासाठी किमान 10 लाख बिनव्याजी दिले गेले पाहिजेत महिला बालविकास काढून, कारण बाकीच्यांना तुम्ही देता बचत गटा थ्रू त्यांनी दिले गेलं जातं, तर दिव्यांग महिलांनाही मुलींनाही दिले गेलं पाहिजे. परत बचत गटामध्ये म्हणजे ग्रामपंचायतीत कडून असतात काही गट किंवा मग पंचायत समितीकडून असतात गट, बचत गट, तर त्या बचत गटामध्ये नॉर्मल महिला ज्या आहेत तर त्या दिव्यांग महिलांना घेत नाहीत किंवा टाळाटाळ करतात किंवा त्यांना वागणूक वेगळी दिली जाते. तर दिव्यांग महिलांसाठी सुद्धा एक वेगळी बचत गट आणली पाहिजे, जेणेकरून 5-10 संख्येचं बचत गट आणलं पाहिजे, जेणेकरून त्याही सक्षम होतील, त्याही पैसे साठवण्याच्या मार्गावर लागतील किंवा त्यातूनही त्यांचा बिझनेस वेगळे वेगळे काढू शकतात. बचत गटाच्या मार्फत वेगळे वेगळे छोटे मोठे बिझनेस खाद्याचे असतील किंवा वस्तू तयार करण्याचे बिझनेस ते काढू शकतात आणि त्यांचं स्वतःचं घर चालवू शकतात. तर ही एक गोष्ट केली गेली पाहिजे. परत जे जे आता लग्न झाल्यानंतर ती दिव्यांग महिला प्रेग्नेंट राहू शकते किंवा पोटोशी राहू शकते, तर त्या महिलेला जसं नॉर्मल महिलांसाठी तुम्ही खाद्य असेल किंवा जे काही पौष्टिक आहार आहे तर ते पौष्टिक आहार पुरवण्याचा प्रयत्न करता, तसंच दिव्यांग महिलांनाही पुरवला गेला पाहिजे, जेणेकरून नॉर्मल व्यक्तीपेक्षा थोडं जास्त दिलं गेलं पाहिजे. कारण नॉर्मल व्यक्तीच्या घरामध्ये भरपूर सारं पौष्टिक खाद्य किंवा अन्न येतं, पण दिव्यांग महिला जर तिच्यासोबत दिव्यांग तिचे पती असतील तर त्यांना तितकं इन्कम सोर्स जास्त नसतो किंवा पैशाची चणचण असते, त्याच्यामुळे त्यांना पौष्टिक आहार खायला जमत नाही किंवा पौष्टिक आहार घ्यायला जमत नाही विकत. त्याच्यामुळे जर त्यांना अनुदान स्वरूपी महिन्याला 500 किंवा 1000 रुपये जर मिळाले तर त्यांचं ते पौष्टिक आहार घेण्याचं जे काही चणचण असते तर ती चणचण मिटू शकते. परत जर एक दिव्यांग महिला जर मुलीला जन्म देते तर त्या त्या मुलीचं संगोपन असेल किंवा त्या मुलीचं जे काही शिक्षण असेल तर ते 18 वर्षापर्यंतचं शिक्षण हे फ्री करून द्यावं किंवा त्याला एक महिन्याला एक अनुदान स्वरूपी रक्कम दिली गेली पाहिजे, जेणेकरून त्या मुलीचं शिक्षण त्या दिव्यांग महिलेच्या अंगावरती पडणार नाही किंवा त्या दिव्यांग महिलेला त्या मुलीचं शिक्षण थांबवावं लागणार नाही. आणि जर दिव्यांग महिलेला जर दिव्यांग मूल जन्माला आलं, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, तिला किमान 1000 रुपये महिन्याला अनुदान दिलं गेलं पाहिजे. जोपर्यंत ते मुलगा किंवा ती मुलगी स्वतःच्या पायावरती उभं राहत नाही किंवा स्वतः नोकरी करू लागत नाही तोपर्यंत किमान 18 ते 21 वयापर्यंत मुलगा असेल तर 21, मुलगी असेल तर 20 वर्षापर्यंत जर त्याला अनुदान वर्ष महिन्याला 1000 रुपये जर मिळाले तर त्या मुलीचं किंवा मुलाचं शिक्षण होण्यासाठी मदत होऊ शकते. जसं महिला व बाल विकास मंत्रालयाकडून 15 ऑगस्टला किंवा 26 जानेवारीला जर ते मुलगी जर जन्माला आली असेल, मुलगी मी म्हणतोय मुलगी जन्माला आली असेल तर तुम्ही अनुदान जसं देता 50 काहीतरी आकडा आहे तो अनुदान दिला जातो, तसंच दिव्यांग महिलांना सुद्धा दिव्यांग मुलींना सुद्धा दिला गेला पाहिजे. आणि दिव्यांग महिलांच्या किंवा दिव्यांग मुलींच्या संगोपनासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. दिव्यांग मुली जर प्रेग्नेंट राहत असतील किंवा महिला प्रेग्नेंट राहत असतील तर त्यांच्या मेडिकलचा जो काही खर्च आहे तर तो सगळा केला गेला पाहिजे. परत जे काही कॅन्सर स्वरूपी आजार येत आहेत तर त्या आजारावरती मार्ग काढण्यासाठी किंवा जे काही हे करण्यासाठी निर्बंध आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न त्या दवाखान्यातून किंवा त्या सरकारी मेडिकलमधून केलं गेलं पाहिजे. आणि दिव्यांग महिला या निरोगी राहण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत, या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. दिव्यांग महिलांना नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य दिले गेलं पाहिजे. मग ते ग्रामपंचायतीपासून ते पंचायत समिती जिथं महिलांचं राज्य आहे किंवा जिथं महिलांचं जे काही महिला लागतात तर तिथं दिव्यांग महिलांनाही प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दिव्यांग महिला ऑफिस लेवलचं किंवा कार्यालयीन कामकाज आरामशीर करू शकतात, तर त्या सक्षम असतील तर त्यांना तिथंही नोकरी दिली गेली पाहिजे. परत अंगणवाडीमध्ये अंगणवाडी शिक्षिका म्हणून किंवा जिल्हा परिषदच्या शिक्षिका म्हणून सुद्धा दिव्यांग महिलांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दिव्यांग महिलांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे आणि दिव्यांग महिलांना प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्या सरकारी नोकरी करतील किंवा जॉब करतील. दिव्यांग महिलांना बिझनेस करण्यासाठी 10 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज दिले गेलं पाहिजे. दिव्यांग महिलांना जर स्वतःचं घर बांधायचं असेल, त्या एकट्या राहत असतील, कारण ज्या दिव्यांग महिलांचं एक प्रॉब्लेम असतो की त्यांच्याशी लग्न करायला किंवा त्यांना त्यांचं वय 30-35 वयपर्यंत त्यांचं लग्न होत नाही किंवा त्यांना जीवनसाथी मिळत नाही, तर त्यावेळेपर्यंत सुद्धा त्यांना जर सरकारने मदत केली किंवा सरकारने जर लक्ष दिलं तर ते सुद्धा चांगलं होऊ शकतं किंवा त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. परत मागे मी शिक्षणासाठी जसं बोललो तसं दिव्यांग महिलांचे हॉस्टेल असले पाहिजेत. मग त्या नोकरी करत असू देत किंवा मग त्या शिक्षण घेत असू देत, किमान प्रत्येक शहरामध्ये एक एक हॉस्टेल असलं पाहिजेत. कारण नॉर्मल हॉस्टेलमध्ये ज्याला आरक्षण दिलं आहे, तुम्ही आरक्षण दिलं, आम्ही नाही म्हणत नाही, आरक्षण दिलेलं आहे, पण तिथं ज्याला दिव्यांग महिला किंवा मुलगी तिथं राहायला जाते तर त्यावेळेला तिथं वागणूक तिला वेगळी दिली जाते किंवा तिला ट्रीटमेंट वेगळी दिली जाते, तिला हॅरॅसमेंट केला जातो, तिला तिचा रॅगिंग केलं जातं किंवा तिला वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते आणि तिला बाजूला बाजूला ठेवलं जातं. त्याच्यामुळे जर दिव्यांग महिलांसाठी किंवा दिव्यांग मुलींसाठी जर वेगळं हॉस्टेल असेल, हॉस्टेलच जर वेगळं निर्माण केलं किंवा हॉस्टेलच वेगळं हे केलं तर तिथं त्या दिव्यांग महिला किंवा दिव्यांग मुली गुन्ह्यागोविंदाने राहू शकतात. त्याच्यामुळे जर फ्री ऑफ कॉस्ट किंवा कमी पैशामध्ये जर त्यांना हॉस्टेल निर्माण करून दिली, त्यांच्यासाठी शाळा निर्माण केल्या, दिव्यांग महिला किंवा दिव्यांगांची शाळा निर्माण करण्यासाठी सुद्धा महिला व बाल विकास मंत्रालयाच्या मंत्री आदिती तटकरेजींनी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. परत दिव्यांग महिलांना कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा खूप त्रास होतो, कारण त्या दररोज कॉलेजला जाऊ शकत नाहीत, कारण त्या गावात राहतात किंवा शहरात राहतात आणि शहराबाहेर कॉलेज असतात वगैरे, त्याच्यामुळे त्याही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्याच्यासाठी सुद्धा दिव्यांग महिलांना स्कूटी असेल किंवा बाकीचे जे काही इक्विपमेंट्स असतात तर त्या इक्विपमेंट्स घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. जसं खासदार फंडातून 3 स्कूट्या दिल्या जातात, तसं दिव्यांग महिला जर लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी असेल त्यांच्याकडे, तर लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी किंवा मूकबधीर कर्णबधीर असतील तर त्यांना स्कूटी घेण्यासाठी सुद्धा त्यांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्या त्यांचं स्वतः स्वतः तिथं कॉलेजपर्यंत किंवा व्यवसायाला जाऊ शकतात किंवा जॉबला जाऊ शकतात आणि तिथं त्यांचं जे काही सक्षम बनण्यासाठी किंवा सुशिक्षित बनण्यासाठी त्या स्वतः कारणीभूत असू शकतात आणि तुम्ही सरकारनं मदत केलेल्याचा त्याचा फायदा होऊ शकतो. कारण दिव्यांग महिला किंवा दिव्यांग मुलींच्या घरची परिस्थिती सगळ्यांचीच परिस्थिती चांगली आहे असं नाही आहे. स्वतः दिव्यांग मुली किंवा महिला घरातून व्यवसाय छोटा मोठा करून कोणी किराणा चालवतंय, कोणी झेरॉक्स सेंटर चालवतंय, कोणी स्टेशनरी घालून बसले घरात, किंवा कोणी छोटंसं बेकरी घातलंय, कोणी काय करतंय, कोणी काय करतंय, तर कोणी काय करतंय, कोणी दळणवळण करतंय, कोणी चटणी कांडपाचं आहे कोणाचं, कोणी इकडं तिकडं म्हणजे कॅलेंडर विकतंय, कोणी छोटंसं किराणा स्टोअर दाखवलंय, कोणी स्टँडवरती नाश्ता विकतंय. असे करून दिव्यांग महिलासुद्धा या आपल्या समाजात वा जगण्याचा प्रयत्न करतायत. तर त्या जगण्याच्या प्रयत्नाला तुम्ही साथ दिली पाहिजे, तुम्ही हाक दिली पाहिजे दिव्यांग आज ज्या महिला व बालविकास मंत्रालयांनी, आणि दिव्यांग महिला ही सक्षम झाल्या पाहिजेत किंवा दिव्यांग महिला ही आपल्या प्रवाहात आल्या पाहिजेत, यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि अजून बहुत सारे मुद्दे आहेत, म्हणजे खूप सारे मुद्दे आहेत अजून, पण इतकेसे मुद्दे आत्ता असे बस आहेत, इतके मुद्दे आम्हाला ज्या काही अन्याय होतोय किंवा ज्या काही गोष्टी मिळत नाहीत, फक्त कागदावरती मिळाल्या जातात, तर त्या प्रॅक्टिकलीही सुद्धा दिव्यांग महिलांना मुलींना मिळाल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. दिव्यांग महिला मुली आपल्या समाजातील आहेत याची सुद्धा जागृती केली पाहिजे. परत दिव्यांग महिला मुलींना सुद्धा व्यवसाय करण्यासाठी वर्कशॉप असतील किंवा आश्रम्स असतील, आश्रम्समध्ये वर्कशॉप घेणं असेल किंवा कार्यशाळा घेणं असेल, यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. दिव्यांग महिलांना चांगली वागणूक देण्यासाठी सुद्धा काहीतरी नवीन नियम व आणले पाहिजेत. परत दिव्यांग महिला किंवा मुली जर हॅरॅसमेंटची ते तक्रार घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातात तर त्यांची केस घेतली जात नाही किंवा त्यांचं म्हणणंसुद्धा ऐकून घेतलं जात नाही. तर पोलिसांनासुद्धा तुम्ही सांगितलं गेलं पाहिजे की दिव्यांग महिला जर केस खरंच जेन्युइन घेऊन येत असतील तर त्यांची केस ऐकून घेतली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. विरोधात म्हणजे त्यांच्यावरती कोणी काय हे करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचं. परत दिव्यांग महिला किंवा मुली ज्यावेळेला शहरामध्ये किंवा इकडे तिकडे जात आहेत किंवा फिरतात, आता त्याही स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न करतायत. तर आदिती तटकरेजींना विनंती होती की त्यांच्यावरतीही अतिप्रसंग किंवा अत्याचार करण्याचं प्रमाण वाढत आहे, तर त्याच्यामध्येही आळा घातला पाहिजे. त्याचा आळा घालण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले गेले पाहिजेत. म्हणजे मग ते अँड्रॉइड मोबाईल त्यांच्यापर्यंत पोहोचवणं असेल किंवा गॅजेट म्हणजे घड्याळ स्वरूपी गॅजेट असतील, गॅजेट पोहोचवणं, जेणेकरून त्या महिला किंवा त्या मुली दिव्यांग कुठं आहेत हे समजेल आणि त्या अज्ञात स्थळी जर जात असतील तर त्यांच्या घरच्यांपर्यंत संपर्क होईल आणि त्या दिव्यांग महिलांचा किंवा मुलींच्यावरती मुलींना त्रासातून जाण्यापासून वाचता येईल किंवा त्रासात जाणार नाहीत त्या, यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत. जसं तुम्ही बाकीच्यांना म्हणजे इतर मागासवर्गीय मुलींना किंवा OBC SC NT च्या मुलींना किंवा बाकीच्यांना सुद्धा प्राधान्य देत आहे किंवा त्यांच्या सुरक्षेसाठीचं जे काही प्रयत्न करत आहे सरकार, तसंच दिव्यांग महिला मुलींच्या सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, केला गेला पाहिजे. आणि अजून काय मुद्दे आहेत पण ते पुढं आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये घेऊनच येऊया. पण आता दिव्यांग महिलांना किंवा मुलींना माझे मुद्दे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे मुद्दे आवडले असतील तरीसुद्धा सांगा, माझे मुद्दे आवडले नसतील किंवा मी चुकीचं काय बोललो असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि दिव्यांग मुलांनी सांगितलं तर काय अडचण नाही, पण सांगा नक्की, व्यक्त होत चला. जोपर्यंत आपण व्यक्त होणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही किंवा त्यामुळे तोपर्यंत आपल्याला आपला हक्क मिळणार नाही. त्यामुळे व्यक्त होण्यास शिका, हीच शेवटला विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.